नमस्कार, मी अश्विनी पुन्हा एकदा तुमचं एका नवीन रेसिपीमध्ये स्वागत करते. आज की नाही आपण मस्त अशी टमॅटोची चटणी बनवणार आहोत. तुम्ही याला टमॅटो सॉसही म्हणू शकता. अगदी पटकन कमीत कमी वेळामध्ये मस्त असा टमॅटोचा सॉस बनवणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कुठेही स्किप करू नका. तर सर्वात आधी की नाही इथे बघा मी टमॅटो घेतलेले आहेत. एक 4 टमॅटो मी कट करून घेतलेले आहेत, उभे कट करून. तुम्ही तुमच्या गरजेनुसार टमॅटो कमी जास्त घेऊ शकता. त्यानंतर आल्याचा तुकडा घेतला आहे अर्धा इंच, 5 ते 6 लसणच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि 5 ते 6 बेडगी मिरची घेतलेली आहे. इथं तुमच्याकडे जर बेडगी मिरची नसेल तर तुम्ही साधी मिरची घेऊ शकता. आणि हे की नाही आपल्याला एक 15 ते 20 मिनटं आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे मस्त असं पाण्यामध्ये. छान असं हे टमॅटो शिजलं, हे टमॅटो आपल्याला पाण्यामधून काढून घ्यायचं आहे आणि पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. आणि पूर्णपणे थंड झाल्यानंतर टमॅटोची साल आपोआप निघते, ती साल काढून घ्यायची आहे. आता आपल्याला ही पूर्ण साल काढून घ्यायची आहे. बघा इथं साल निघते. आणि हे आपल्याला सर्व मिक्सरला बारीक करायचं आहे. थोडंसं पाणी घालून आपल्याला मिक्सरला याची बारीक पेस्ट बनवून घ्यायची आहे. इथं की नाही मी छोटा पाव चमचा काळे मिरी पूड घातलेली आहे मी थोडीशी. त्यानंतर चवीनुसार मीठ, 1 चमचा साखर, जर थोडीशी चटणी गोड हवी असेल तर 2 चमचे घाला. आणि उगी थोडंसं पाणी घालायचं आहे, खूप जास्त पाणी घालायचं नाही. आणि आपल्याला हे की नाही एकदम बारीक पेस्ट बनवून घ्यायची आहे. इथे बघा मस्त अशी आपली चटणी तयार झालेली आहे. आपण की नाही मुलांना बऱ्याचदा सॉस देतो, तर सॉस न देता ही टमॅटोची चटणी एकदा बनवून बघा. बघा किती छान लागते, मस्त अशी आंबट गोड तिखट ही चटणी लागते चवीला. आणखी थोडीशी टेस्ट वाढवण्यासाठी की नाही चटणीची याला फोडणी देऊयात. छोट्या कढईमध्ये तेल घातलं 1 चमचा आणि जिरे मोहरी घालायची आहे फोडणीला. आणि हे जो आपण तडका तयार केलेला आहे तो चटणीमध्ये घालायचा आहे आणि छान अशी मिक्स करायची आहे. मस्त अशी टमॅटोची चटणी तयार झालेली आहे. इतकी छान ही चटणी होते ना, तर सॉसलाही मागे टाकते, इतकी मस्त ही चटणी तयार होते. तर नक्की बनवून बघा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.